हाय, नमस्कार सगळ्यांना. मला माहिती आहे की हा जो आपला चॅनल आहे तो क्रिएटिव्ह वाईब्स विथ तन्वी असा आहे, तर थोडेसे क्रिएटिव्ह वाईब्स कुकिंगमध्ये पण आहेत, सो त्या पण दाखवेन मी तुम्हाला. मला माहिती आहे की हा माझा जस्ट एक मिनिट, मी विंडो बंद करते ना, आता तुम्हाला बाहेरच्या फटाक्यांचा वगैरे सगळ्यांचा आवाज येईल. सॉरी, Veg Momos बनवते मी. तर माझा असा विचार आहे की थोडासा हेल्दी टाईपमध्ये बनवेन, म्हणजे जसं की आता मी Wheat Momos बनवायचा विचार केला, तर बघू त्यात मला ब्रोकोली, झुकिनी आणि मशरूम्स ॲड करायचे आहेत. बट कसं आहे ना, आमच्या एरियात ते मिळणं जरासं मुश्किल आहे आणि मला काय माहीत नाही का, पण झेप्टोवर सगळं अनसर्व्हिसेबल दाखवत आहे आणि ब्रोकोली आणि झुकिनी वगैरे हे फ्लिपकार्ट स्विगीवर पण अनफॉर्च्युनेटली आत्ताच आउट ऑफ स्टॉक दाखवत आहे. सो आमचे हे विजू गेला आणायला, तर त्याचं पण इंट्रोडक्शन मी देईन तुम्हाला करून, जर तो आला व्लॉगमध्ये तर. तो नाही बोललाय पण तरी मी ट्राय करेन. सो आपण स्टार्ट करूया. तर सर्वात आधी तर मी सर्वात आधी हा माझा असा छान किचन जो तुम्हाला एवढूसाच दिसतोय, तो मी आता सगळीकडे असं पाठी खाली इथे तिथे थोडंसं मेसअप आहे, सो मी तुम्हाला तो नंतर नक्कीच दाखवेन. तर तुम्ही सध्या एवढाच बघा, तुम्हाला तो दिसत राहील हळूहळू. आणि सॉरी, तर डोअर नॉक झाला म्हणून मी गेली बघायला. पण मी तुम्हाला आता जे बोलली की जे मी तुम्हाला इंट्रोड्यूस करून देते, तर एक मिनिट. तर हा हा आहे माझा नवरा.
आणि ही माझी बायको.
तर भाज्या आणायला गेला होता, पण
काहीच भेटलं नाही मला.
नाही नाही तू आणलंय, म्हणजे फक्त शिमला मिरची आणली आहे आणि कोबी आणली आहे, जे मी तुम्हाला बोलली होती ना. तू असं अर्धा नको येऊस, मग ते नीट नाही दिसणार फ्रेममध्ये थोडीशी असं प्लीज. तर मी तुम्हाला बोलली होती की ते जेवढ्या भाज्या पण आमच्या एरियात काहीच भेटत नाही आणि झेप्टो झेप्टो स्विगी आणि कशावर बघितलं आपण, ब्लिंकिट आणि फ्लिपकार्टवर ते सगळं आउट ऑफ स्टॉक दाखवत आहे.
फ्लिपकार्टवर.
तर मग जेवढं भेटलं तेवढ्यांनीच बनवेन मी सध्या तरी. हां, पण मी Wheat Momos बनवेन, वेगळं काहीतरी.
म्हणजे पिठाचे मोमोज.
मैदा पण पीठच असतं, <laughs> मैदा पण पीठच असतं. तर कांदे हा विसरलाय, तर त्याचा परत चाललाय कांदे आणायला ना,
नाही, मी नाही चाललो आता.
नाही तूच चाललाय. तर तो कांदे घेऊन येईल, तोपर्यंत मी हे असं बारीक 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 चॉप करते आणि तुम्हाला फास्ट फ्लेममध्ये दाखवते. बाय. नाही बाय नाही
मग हाय.
आहे, म्हणजे मी भाज्या चॉप करते तोपर्यंत तू कांदे घेऊन ये.
ठीक.
Okay, so let start. मी सध्या तरी दोन कांदे घेतले, तर मी दोन शिमला मिर्च घेतले आणि कोबी घेतला आहे. तर हे मी सगळं असं एकदम बारीक चॉप करून घेते.
तर मी तुम्हाला एक क्विक सांगते की काय काय आहे. ओके, मी आणि कसलंच आहे काही हे नाही आहे, फक्त हा रेड चिली सॉस आहे, हा ग्रीन चिली सॉस आहे, मेयोनीज आहे, डार्क सोया सॉस आणि हे आहे व्हाईट प्लेन मेयो. हे ॲक्च्युली पिझ्झा टॉपिंग सॉस आहे. आणि माझ्याकडे एक पेरी पेरी मसाला जो मला मॅगडीमध बर्गर किंगमधनं मिळाला होता, शेजवान चटणी आहे आणि केचप. खरं तर मोमोजच्या स्टफिंगमध्ये लसूण आणि आलं ते असं बारीक चॉप करून टाकलं ना तर त्याचा फ्लेवर जास्त येतो. मोमोजच्या स्टफिंगमध्येच नाही, तुम्ही कोणताही चायनीजचा आयटम बनवत असाल ना तर त्यामध्ये आलं लसूण बारीक जेव्हा चॉप करून टाकतो तेव्हा त्याचा फ्लेवर जास्त येतो फोडणी घालताना. पण आता नाही आहे आलं, सो मी स्किप करते आणि पेस्ट टाकते जिंजर गार्लिकचीच ती. तर आपण स्टार्ट करू. आणि हो, हे मी सो कांदा, कॅप्सिकम आणि कोबी हे मी एकदम एकदम फाईन बारीक चॉप केलं आहे आणि जे मी तुम्हाला दाखवलं ते स्टार्ट करूया. ह्याने काहीच केलं नाही आहे,
हा, ही भाजी आणायला गेली होती आता बाहेर, ही सगळ्या भाज्या घेऊन आली.
म्हणजे ह्याने फक्त भाज्या आणल्या आहेत, पण त्या पण काय भाज्या भेटल्या नाही आहेत, फक्त कोबी कांदा तुम्हाला मी दाखवलं तसं. आम्ही
तरी पण तीन वेळा बाहेर जाऊन आलोय मी, तीन वेळा.
हा म्हणजे कांदा हा विसरला होता, हे तर मी दोन दिवसापासून सांगते आणि तू इथे बघतोस ना, तुला इथे बघायचं आहे.
सांगितलंच नव्हता.
ते ॲक्च्युली आपल्याला सवय असते की आपण आपल्याला बघतो, पण ते मला पण होतं आहे मधून मधून, पण तरी हा पसारा मी दाखवलाय त्यांना काय आहे ते.
हा, ते नको. हा.
आता थोडंसं हां मी त्यांना नाही दाखवलं की बटरमध्ये फोडणी घालणार आहे, तर ह्याच्यात बटर होतं ना म्हणून ते मला पण कळलं नाही.
हम्म. उघडतो का बघूया. हा, उघडला उघडला.
उघडला. फर्स्ट मी थोडंसं बटर, मी ऑइल पण टाकणार आहे का तर बटर कसं ना लगेच करपतं, फक्त जर बटर टाकलं तर ते थोडंसं करपतं. थोडीशी ती रॉ अशी टेस्ट येण्यासाठी ना मी लसूण थोडंसं मिक्सरमध्येच ग्राइंड केलं आहे, कारण असं ते थोडंसं दाताला लागलं ना की छान लागतं. मला येतोय, तुला येतोय का स्मेल?
हो.
स्मेल नाही काय, खुशबू येते का?
हम्म, सुगंध येतोय.
हां, सुगंध. आणि हे झाल्यावर मी ह्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा टाकून झाला ना, कांदा टाकल्यावर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते, कारण जर आधी टाकली ना तर ती अशी पूर्ण ना चिटकून जाते, म्हणजे जे काही आपलं भांडं असतं ना त्याला चिटकून. कांदा टाकल्यावर अद्रक लसूणची पेस्ट टाकली. आता मी एक दोन मिनटं थोडंसं त्याला असं परतून घेतलंय. आता मी ह्याच्यामध्ये उरलेल्या भाज्या, म्हणजे दोनच आहेत, कॅप्सिकम आणि कोबी.
आणि तुम्ही यामध्ये गाजर पण टाकू शकता जर तुम्हाला हेल्दी बनवायचं असेल अजून तर. आणि परत थोडंसं कलर येण्यासाठी बीट टाकू शकता. तुम्हाला असे वे जरा असं इकडे तिकडे इकडे इकडे असे अँगल चेंज होत असतील, कारण अजून तसं प्रॉपर म्हणजे अँगल तर प्रॉपर दिसतात, पण असं प्रॉपर असं सेटअप नाही केलं आहे. सो किचनमध्ये असं थोडंसं इथे तिथे इथे तिथे होतं. अरे बाबा पसारा नको दाखवूस, थोडंसं सगळ्यांचा करत असतो पण करत असतो पण हे दाखवू, हे आपण जे करतोय ना तसं हे झालंय आता भाज्या हे काय बोलतात त्याला,
सगळ्यांच्या गरज असतो. मला नाही माहिती.
हे
उघडले आहेत.
उकळला नाही, आकुंचित सिकुडत
आकसले आहेत.
आकसलेत, आकसलेत पण नाही बोलतो, सोक झालंय थोडंसं, म्हणजे
एक झाकण उघडत नाही बघा.
जरा देतोस का मग उघडून, तुला कळतंय तर. तर एक मिनिट, आता मी ह्याच्या हातात असं दिलंय ताबा, तर हा टाकेल थोडं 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 थोडंच टाकायचं आहे. आणि आता तू आधी एक मिनिट, मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते, कारण हा गोंधळ घालेल मग मला कळणार नाही आणि ते खायचं आहे, दुसरं काही जेवायला बनवलं नाही आहे आम्ही.
गोंधळ कोण घालतंय बघा.
एक मिनिट, तर थोडंसं ग्रीन चिली सॉस आहे हा, थोडंसं, हां बस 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 बस, ग्रीन चिली सॉस येतो, उघडायला येत नव्हतं, नको हा थोडा, हा रेड चिली सॉस आहे, बस बस बस, थोडं थोडंच टाकूया कारण अंदाज नाही आहे कसं लागेल.
शून्य मिनिटात उघडलंय.
हा सोया सॉस, थोडंसं असं ना चायनीज खुशबू येते. पाऊस आलाय, पाऊस आहे तर मी जा, हा मुलगा काहीतरी वेगळं करेल. तर हा सोया सॉस, एक मिनिट, सोया सॉस अगदी नावाला टाकायचा आहे अगदी, कारण त्याने ना मग आंबटपणा येतो. अगदीच दोन तीन. तर थोडीशी जागा एक्सचेंज केली आहे कारण हा एकदम फास्ट फास्ट करत नव्हता आणि मला हे सगळं ह्याला सांगून टाकावं लागत होतं. थोडंसं पुढे, कारण बघ तुझा अँगल बघ,
अरे अँगलचा प्रश्न काय, लोकांना दुसरं दिसतायत ना आपण.
पण ते तुझं अर्ध डोकं कापलं जातं. इथे दाखव आता. माझ्याकडे चिली फ्लेक्स होते, सो मी टाकते थोडंसं, आम्हाला तिखट आवडतं. आणि हे काय, हे तुम्ही आणू शकता, पण हे कशाबरोबर फ्री भेटतं, पिझ्झासोबत फ्री भेटतंच. आणि हां, मोमोजमध्ये नाही टाकत, पण मी ॲड ऑन करते थोडंसं टेस्ट येण्यासाठी.
विचित्र काय बनवू नको.
नाही छान लागतं, पण ऑलरेडी
हम्म.
तो जो एक वास असतो ना तो येतोय, तुला येतोय का? हा पेरी पेरी मसाला आणि हा थोडासा इथे तू दाखवलंस तर बेटर राहील. हे थोडंसं टोमॅटो केचप. एक मिनिट, जी सर्वात मेन गोष्ट असते ज्याने चव येते, कोणती?
मीठच नाही टाकलं बघा. हे आणि हिला खूप बोलायचं स्वतःला.
नाही नाही, मी खूप नाहीच आहे असं मी बोललीच नाही.
हम्म.
ऑलमोस्ट ना सगळे सॉस थोडेसे टँगी असतात, तर मीठ तर जरा कमीच टाकलेलं बरं. पण मला काय वाटतं माहिती आहे का, जेव्हा आपण असे आपल्याला माहीत नसतो एखाद्या रेसिपीमध्ये कोणते कोणते मसाले आहेत, पण आपण सगळे मसा-, मसाले जेव्हा मसाले मसाले जेव्हा टाकतो मसाले जेव्हा आपण सगळे टाकतो, भूक लागली आहे का, तेव्हा खूप छान होतं तो, म्हणजे तो पदार्थ खूप छान लागतो असं मला माझा अनुभव आहे. तुमचा आहे असेल तर मला तसं सांगा.
अरे कहना क्या चाहते हो?
हे पीठ मळून ठेवलं होतं, कारण ते थोडंसं पीठ मळून ठेवल्यावर मऊ होतं. तर हे मी गव्हाचं घेतलं आहे आणि हे पीठ मळण्यासाठी मी ह्याच्यामध्ये म्हणजे नॉर्मल मळतो तसंच मळायचं आहे, पण मी त्यात मळताना ऑइल, मीठ आणि हां that's it एवढंच टाकलं आहे आणि पाणी. बघा ते जसं थिकनेस आहे म्हणजे त्याप्रमाणे ते आहे. जसं आपण पुऱ्या बनवतो तर that's enough. तर मी ही ट्रिक यूज करते. जसं आपण पुऱ्यांना करतो तसं एक एक गोळे बनवून घेणार. तर मी विचार केला हे इझी पडेल. मगाशी सांगितलं तसं मी ना हे पुरीसारखं ना सगळं करून घेतलंय. असा तुम्हाला पूर्ण व्लॉगमध्ये हा अर्धाच दिसेल, तर तुम्ही ते बघायची सवय करून घ्या. तर हे स्टफिंग असं काही झालंय बघा, त्याचा कलर असा आहे, असा थोडासा असा ब्राऊन. यात तुम्ही चीज टाकू शकता. तर आता मी हे ऑइल गरम करायला ठेवलंय, तर मी तुम्हाला दाखवते. आता मलाही येत नाहीये की momos कसे बनवायचे असतात, पण मी ट्राय करते. आणि मीच नाही तर हा पण एक बनवणार आहे. हो हो बनवणार आहे.
नाही.
बघितलं होतं व्हिडिओमध्ये, तसं मी ट्राय करते. हे असं ठेवलं होतं त्यांनी, एक मिनिट होतं. तुम्ही चीज किसून सुद्धा टाकू शकता किंवा त्याचं कट कट करून टाकू शकतात, कारण ना किसल्यावर कसं होतं ना तसं सगळीकडे पडतं.
तर हे ॲक्च्युली हे ओके, सो आपण बघू काय बनतंय. ओके, हे असं थोडंसं दिसतंय का असं मोमोज टाईप?
हम्म.
असं थोडंसं दिसतंय पण ठीक आहे, ते फर्स्ट टाईम आहे. आणि ना ॲक्च्युली गव्हाच्या पिठाचं आहे, तर त्यामुळे कसं आहे ना, गव्हाचं पीठ आपलं मऊ मऊ होत जातं. तसं मैद्याचं नाही आहे, मैद्याला जसं तुम्ही आकार देणार ना तसं ते वळतं. तर हे पण ना ह्याच्यामध्ये सगळे असे तुम्हाला एक मिनिट बघा, ब हां थोडंसं तर तुम्ही बघताय इथे, तर ह्याने केलंय चालू, बेटर केलंय चालू, बेटर आहे. दाखव हातात घेऊन. बस बस, आपल्याला बोट नाही बनवायचे.
बघा किती प्रॉपर दिसते.
नक्कीच दिसते,
मोमोज बनवले तुम्ही तिच्यापेक्षा आणि
करंजी दिसते. एक मिनिट एक मिनिट, मी तुम्हाला माझं दाखवते.
हा बघा.
तर तुम्हाला कोणाचं असं परफेक्ट दिसतं मला सांगा. हे माझं आहे, दाखव तुझं. हे बघा, ॲक्च्युली आम्हाला दोघांना पण नाही आहेत, पण आम्ही ट्राय केलं फर्स्ट टाइम. सो शेप काय कसंही आपल्या पोटात जाणारच आहे. तर मी आता हे फास्ट बनवून घेते. आणि तुम्हाला मी बोलली की स्टीम नाही खात आम्ही दोघंसुद्धा, तर मी डायरेक्ट ते कढई ठेवले तेल गरम करायला, आणि तर ते फ्राय झाले की मी तुम्हाला दाखवते. आणि हा ते टेस्ट आम्ही दोघंच नाही करणार आहे, ते अजून कोणतरी दोघं तिघं टेस्ट मी त्यांचा रिव्ह्यू घेणार कसं.
हम्म.
ओके, तर थोड्या वेळासाठी मी हे फास्ट करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
चूप.
चल बस, रुलाएगा क्या?
तर मी कढई तापायला ठेवली आहे आणि माझे सगळे ना मोमोज पण रेडी झालेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे की छान वाटतायत मला तरी. ओके, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं की विजू हेल्प करत होता, पण तसं नसतं, ते फक्त व्हिडिओत दिसतं. तर तळताना मी नाही दाखवले कारण हा बाहेर गेला होता. <laughs> तर आपले Veg Momos फ्राय करून झालेले आहेत. झालंय आता, हा टेस्ट करून सांगेल कसं. तू इथेच एक टेस्ट कर, मग आपण बाकीच्यांचे पण बघू रिव्ह्यू. ह्याला मी हा देते थोडासा असा वाकडा आणि हा फर्स्ट होता.
मोदक बनवलाय.
मोदक नाही, मी त्यांना बोलली आहे, मी तसं गोल गोल आलेलं बरोबर, पण काय माहीत.
हा हा.
तर टेस्ट करून मला हा सांगेल कसं आहे.
छान झालंय.
खरं म्हणजे असं मोमोजचं टेस्ट येते का? कारण ते व्हीटचे आहेत ना, त्यामुळे.
हो. हम्म.
आणि मी खाऊन बघते. हम्म, ह्याचं रिएक्शन खूप नॉर्मल होतं, पण एक नंबर झालंय, म्हणजे खूपच भारी झालंय. मला माहिती आहे मला तारीफ करते.
सवय ते.
नाही, पण तू खरं सांग, मग ते असं खोटं वाटतं.
हा, चांगलं झाले.
एक्सप्रेशन बघ,
हा, चांगलं, छान झाले, छान.
म्हणजे एक नंबर झालंय. म्हणजे ना असं काय वेगळं नाही वाटत की तुम्ही मैद्याचे वगैरे ना उलट व्हीटचे का हेल्दी राहा, पण मस्त झालेत कमाल.
हम्म.
हां, थोडंसं चीज अजून हवं होतं, बट हे मस्त झालेले आहे.
हम्म.
सांग टेस्ट करून कसं झालंय.
काल कॅप्टन झाला ना तू?
छान झाले, खूप छान झाले.
आता ऍक्टिंग न करता खरं खरं सांग कसं झालंय.
नाही, खूप छान झालंय ग.
असं गव्हाचं काय वेगळं वाटतंय?
नाही नाही नाही, छान झाले.
हा, खरं खरं सांग.
चांगली आहे टेस्ट पण चांगली आहे, काहीतरी नवीन आहे आणि मे बी आवडेल सगळ्यांना, असं वेगळं काही गव्हाचं पहिल्यांदाच आणि ओव्हरऑल चांगली आहे टेस्ट.
आणि ते नाही आहेत. हां,
छान आहे.
चांगलं आहे ना?
Wheat.
हा, गव्हाचे. आता हे तुम्ही आतलं ना टेस्ट करा. चालेल.
हम्म. छान आहे.
ऍक्टिंग बाय ऍक्टिंग वगैरे
स्पॉन्जी आहे, स्पॉन्जी आहे.
ताईला बघून सगळे.
Veg Veg आहे.
हा, Veg आहेत आणि मेन व्हीट्स आहेत.
छान छान आहे.
चांगलं लागले का?
खूपच छान केलेस.
खरंच छान झालंय. ऍक्टिंग नाही, खरं सांग.
No no acting.
Over acting आहे तुला तुला लोक कमेंट करतील ती बाई ओव्हर ऍक्टिंग करते.
ओव्हर ऍक्टिंग करते. वाव, यमी, छान आहे.
चला, thank you.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
सांग.
गव्हाचे मोदक.
कसे झाले ते सांग, खाऊ नकोस.
मस्त लागले.
हा, खरंच चीज लागतंय? तू ट्राय कर रे.
छान.
हम्म नवीन काहीतरी आहे.
आता मग ताईसारखे रिॲक्शन.
छान आहे, छान आहे.
काय ग तनू, एक नंबर.
ज्यादा हो गया.
पण हे नॉनव्हेज मध्ये पण बनवून दिलं तर अजून मजा येईल.
आज सॅटर्डे होता ना.
मला पण इथे खूप आवडलं.
पण मस्त मस्त, सुंदर सुंदर, छान.
शिनगा हवा आवडला.
हा, आमच्या आता टकलूचे रिॲक्शन बघूया.
हे तुला छान आहे, छान आहे, छान.
खा पिल्लू खा.
खा खा.
शिनगा आवड आवडला. हवंय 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 तुला हवंय.
ए जेन्युइन रिॲक्शन आहे ही, जेन्युइन रिॲक्शन. तर तुम्ही बघितलं सगळ्यांचे रिव्ह्यू छान झाले होते, अ, थोडेसे थंड झाले होते, अ, तर छान झाले होते ना खरंच.
छान आहे.
हां, आता आम्ही नेक्स्ट काहीतरी वेगळं करू ट्राय नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नॉनव्हेज ट्राय करणार आम्ही, नॉनव्हेज.
हां, आम्हाला खूप नॉनव्हेज आवडतं म्हणून आम्ही असा विचार करतोय काहीतरी नॉनव्हेजचाच ट्राय करू. मे बी नेक्स्ट व्हिडिओमध्ये हा नसेल, हा खूप बोरिंग पण आहे तसं पण बोर.
येस.
आणि आवडलं असेल तर काय करायचं आहे?
थम्सअप द्या आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye, good night.